नाव सलोनी संतोष राठोड, वर्ग मी इयत्ता चौथीत शिकतो. माझ्या शाळेचे नाव आहे जि प उच्च प्राथमिक शाळा उमरी खुर्द. मी एकदा शाळेत येत होती तेव्हा नाही का तिथं दुकान होती. तिथं एक चहाची दुकान होती. तिथं चहाचे कप नाही का तिथं लोकांना हे डस्टबी डस्टबिनात नाही टाकत होते, तिथंच पसरले होते. मी ना दुका चहाच्या दुकानात गेली आणि मी ना सांगितलं त्या काकांना, काका तुम्ही नाही का तिथं चहाचे कप आहे ते डस्टबिनमध्ये टाका आणि जाळून टाका, असे आपले गाव गाव स्वच्छ दिक दिसत नाही, म्हणून मी त्यांना सांगितले.
माझे नाव अनिकेत श्रीचंद पवार. मी इयत्ता चौथी शिकत आहो. माझे शाळेचे नाव जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा उमरी खुर्द हे आहे. मी स्वच्छता मॉनिटर आहे. माझे काम आहे की शाळेच्या परिसर परिसरात आणि घराच्या परिसरात हे स्वच्छ ठेवणे आणि कोणी कोणीही कचरा करत असेल तर त्यांना सांगितले की हे कचरा करू नको, डस्टबिनमध्ये ठेव. आणि एकदा आमच्या शाळेत काय घडलं मी सांग मी सांगू की एकदा ती वर्ग तिसरीतील एक मुलीचा वाढ वाढदिवस होता. त्याने परिपाठाच्या वेळेस सगळ्या सगळ्याला चॉकलेट वाटली. मग सगळ्याला चॉकलेट वाटली तर सगळ्यांना एका चॉकलेट खाऊन तिथेच रॅपर फेकत फेकत होते फेकत होते तर मी सांग मला खराब वाटलं ते. मग त्यानं मी वर्गातून डस्टबिन आणलं, त्याला सांगित त्यांना सांगितलं हे हे कचरा करू नका बा, तुम्ही हे उचलून डस्टबिनमध्ये ठेवा. सगळ्यांनी ते कचरा उचलून डस्टबिनमध्ये ठेवला.
माझे नाव शैलेश मनोहर राठोड. मी शिकत आहे इयत्ता चौथीत. माझे शाळेचे नाव जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा उमरी खुर्द. मी एक दिवस माझ्या काकूला नालीत कचरा टाकत होती म्हणून मी त्याला पाहिलं. मग मी काकूला म्हणलं, काकू काकू नालीत कचरा टाकू नका, खरकट आणते, त्याच्यातनी मच्छर होते, डास होते, म्हणून ते तिथं पाणी थांबते, म्हणून ही बिमारी फैलते, म्हणून तुम्ही टाकू नका. मग काकू म्हणले हो टाकत नाही. धन्यवाद.